राज्यात ही महायुती जी झालेली, ही महायुती भाजप आणि शिवसेना ही जी युती आहे पहिली, ही विचारांवरती आधारित असलेली युती आहे, ही लक्षात घ्या पहिल्यांदा. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ज्या वेळेला या युतीमध्ये येऊन सामील झाला, महायुती झाली, कायम तुम्ही बघा वरिष्ठ लोक सांगतायत, आमचे सगळे भाजपचे नेते मंडळी सांगतायत की ही आमची राजकीय युती आहे, ही वैचारिक युती नाहीये, ही निवडणुकीच्या अनुषंगाने किंवा सत्तेसाठी झालेली युती असं अनेकांनी वरिष्ठांनी सांगितलंय. म्हणून हे महायुतीचा आधार घेत आमच्यातली काही मंडळी ही जरूर सुनील शेळकेंबरोबर आता तुम्हाला काम करताना दिसली किंवा त्याच माहितीचा आधार घेत आता ही सुनील शेळकेंच्या कार्यक्रमाला हजेरी देखील लावतायत. पण मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाचा जो काही विचार आहे, जे काही संस्कार आहेत, आमचं राष्ट्रप्रथम ही संकल्पना आहे, त्यानंतर पार्टी आणि शेवटी स्वतः, हे सगळे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते आज जरी तुम्हाला सुनील शेळकेंबरोबर दिसत असले तरी हे तत्वांशी, विचारांशी, भारतीय जनता पक्षाशी ठाम आहेत. त्यामुळे आमदार जरी आता किती काही म्हणत असले तरी मला असं वाटत नाही की वावगा निर्णय कुणी घेईल. येणाऱ्या निवडणुकांमध्ये जर वरतून राज्यातून आदेश झाला काय तर तशा पद्धतीने आम्ही पावले टाकू, पण कुणाच्या अटीन शर्तीवरती ही युती युती काही या ठिकाणी होणार नाही. मला